मंडळी बघा, आज रात्री आहे ना पाऊस आलाय आमच्या इकडे. अवकाळी पाऊस म्हणू शकतो. विजा चमकतायत इकडे बघा, अंगणामध्ये पूर्ण पाणी गडगडतंय, विजा गडगडतायत. पूर्ण आंबा काजूची तर वाट लागणार आहे. कैऱ्या नुसत्याच धरल्या होत्या. आंब्या जे बागायतदार आहेत त्यांना नक्कीच या पावसाचा फटका बसतो. पाऊस बघा जोरातच आलाय, विजा चमकतात वरती, जोरातच आलाय. थोड्याशी याची चाहूल देखील लागली होती. आज तशी तारीख आहे 25 आणि आजच्या दिवशी बघा पाऊस आलाय. सगळ्यांची तारंबळ उडवली. रात्रीच्या म्हणजे रात्रीच्या वेळेस आलाय ना, तर कोणी गवत वगैरे किंवा मग पेंडा वगैरे असतात, लाकडं असतात, अशी सुका म्हणजे उघड्यावर ठेवलेले असतात सुकत. तर त्या बघा तर त्यांची नक्कीच धावपळ झाली असणार. विजा चमकतात हे बघा, पूर्णच वाट लागणार. मला वाटतं यावर्षी आंबा काजू खायला मिळणार नाही. बघा आमच्या बाबांना पण कुठेतरी खाली चाललेत वाड्याजवळ. जोराचा पाऊस आला, वाऱ्यासहित आला हे बघा. बापरे, आता या अवकाळी पावसाला आपण काय म्हणायचं तुम्हीच सांगा. बापरे, किती जोराचा पाऊस आलाय बघा. पाणी बघा साचलंय किती माझ्या अंगणासमोर. एवढं तर फक्त पावसाळ्यातच साठायचं. बापरे, जोराचाच पाऊस, जोराचाच पाऊस आहे. पाऊस बघ किती आला. आपले पावटे भिजले असते, वाट लागली ना तर आंबा काजू खायला नाही भेटणार. अवकाळी पाऊस मंडळी, अवकाळी पाऊस. हे बघा पाणी जात आहे बघा वरून, असं पूर्णच वाट लागली यार. वियाला पाऊस भरपूर आवडतो.
ए नाही बाई, थांब, ए थांब, कोण?
विया बाहेर आले पाऊस बघून. ए चल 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 आज चल, आवरत नाही विया. वियाला पाऊस भरपूर आवडतो. बारिश आई, बारिश आई, काय गाणं म्हणते?
बारीक बारीक.
बारिश आई. अरे याला पकड, खाली येईल.
तिला दाखवा तिकडे लाईट करा.
नको नको बाहेर नको, विजा पडतात.
हे बघा मंडळी, जसं पावसाळ्यात माझ्या दरवाजासमोर आमच्या अंगणातून पाणी जातं ना, तसं जात आहे बघा. हो लय आला. लाईट पण गेली आहे. आणि हे जे आहेत ना, चार्जिंगचे बल्ब चालू आहेत आमच्या सगळ्यांच्या घरात. जेव्हा लाईट जाते तेव्हा चार्जिंगचे बल्ब फायद्याचे आहेत. बापरे, किती काय पाणी गेलं. होय, हौर गेला, हौर. होय, प्लास्टिक टाकतात बाबांना आमचे. आई शपथ, एक सर जाते ना जाते, बाप रे कसली वीज गेली. एक सर जाते ना जाते, तर बघा आता दुसरी सर जोरात आली आहे. बापरे, गडगडतंय सगळं. आमच्या बाबांची धावपळ झाली आहे. मंडळी काय म्हणाले पावसाला, कमेंट करा. आजच्या दिवशी आलेला हा पाऊस आहे. तसं तर मी आठवडाभर व्हिडिओ काय बनवत नव्हतो, पण म्हटलं पावसाची खबर आपल्या चाकरमान्यांना, गावाकडच्या मंडळी जे मुंबईत राहतात त्यांना द्यावी. आंबा काजू खायची स्वप्न बघतात भरपूर जण, मे महिन्यात जाऊ आंबा काजू खाऊ, पण हा बदललेलं वातावरण बघा, आंबा काजूचं पूर्ण नासाडी झाली असेल. काही ठिकाणी लवकर येतात आंबा काजू, ते फक्त खायला मिळेल. आता आंब्याचे भाव मात्र गगनाला भेटतील, रेट वाढतील आता हापूसचे वगैरे. उघड उघड
बिहार रडते बाहेर यायला.
उघड. ए लेकरू, पाऊस जोरात आहे, चल चल आतमध्ये.
हा,
तिला मजा वाटते, थंड झालं. चल. नाही नाही, पावसात भिजायला वेळ आहे विया. लेकरू असं नाही करत
बंद करा, बंद करा.
विया. बारिश, पाऊस आला, पाऊस आला, छान छान छान.
पाऊस,
काय आलाय? हो,
बारिश.
गडगडते विया बाहेर.
काय करेल ही पावसातून बाहेरच जायला बघ.
बाहेरच झालं बघ, आताच जमवते बघ कशी.
मी नाही येणार, मी नाही येणार.
बापरे सोनाली, आता हा आंबे बिंबे खायला जास्त तसे भेटणार नाही ना, मोहर गेला असेल सगळा.
मी नेते बाहेर, बाहेर घेऊन जाते.
बाबांना धरून बघा, हात बघ धरून नेते. उघडा सांगते दरवाजा, मला बाहेर जाऊ दे, पावसात भिजायचंय. उघड, मला पावसात भिजायचंय, भरपूर पावसात भिजणार आहे या.
नाही उघडत, उघडत नाही बाई.
ए पाऊस आलाय, पाऊस.
काय बघ केवढे कुठं आलं माझ्या.
ए रे रे पावसाळा झालाय,
बोल बोल.
तुला बाहेरच जायचंय सोनाली.
चप्पल घालायला गेली.
अरे बापरे, चप्पल घालायला लागली. पावसात जायची पूर्ण तयारी. विया नको बाळ, विया बंद आहे, पाऊस गेला.
मोठी मोठी आहे. ह्या पायात घाल.
वियाला पाऊस एवढा आवडतो आहे ना सोनाली.
होय. नाही. ह्या पायात घालायची चप्पल काय?
चला मंडळी, इकडे बघा, आईने आमच्या ना शेतामध्ये वाल आणि कडवे सुकत घातले. कडवे वाल ना आहे सुकत घातले होते, ते आम्ही धावत धावत आता काढलेत.
हा.
आई भिजले ना ना गे?
नाही भिजले.
असे आमचे आहे ना काय ना काहीतरी करत असते, तर त्याच्यातला हा प्रकार म्हणजे तिची आवड आहे असं काहीतरी धान्य कडधान्य सुकत घालणं. हे आता बियाणाला ठेवणारच काय खायला?
हे बियाला ठेवायचे आहे.
हे बियाला ठेव, चांगले लागतात ना चवीला कडवे वाल.
झाडं चांगलं आहेत होय.
आणि ते आहेत ते दुसऱ्या ते
दुसरं पांढरे पावटे.
पांढरे पावटे, <laughs> ते साधे वाल. यावर्षी आम्ही जास्त पूर्ण वालाच्या शेंगा किंवा दाणे भरपूर खाल्ले. हे दाखव आहे, भिजलेत नाही ना?
नाही भिजले, नाही भिजले, नाही भिजले तर.
चला, आईची मेहनत थोडीशी वाचली, नाही तर जाम. ए बिया, तुला पावसात भिजायचंय? हिला हिला बरोबर ही बाई बाई बसली. आता ही उपसा करणार सगळा.
हे आता सगळं काढणार.
बाय बाय, असं नाही करायचं.
यात भर हा बाय.
हा बर, भरते कसली ते अजून तुझं काम वाढवेल आहे.
हो बाय, एवढं मी बियाला निवडून काढलेत.
हा भरते माझी शाणे पोरगी.
यात आहेत निवडायचे.
चला आहे, आम्ही पण भिजलो आहे, पण आमची भिजली बघा.
होय, मी बाई असं आणले ना पदरा खाली तर.
पदरा खालून जपून आणले आईने पावटे. तशी धावपळ उडाली आहे.
बिया का?
गवत ज्यांचं काय असेल ते काय करतील गे?
हा,
गवत वगैरे असेल ते सुकल ना, लाकडं बिकडं तरी पण आहे आंबे खायला भेटतील ना,
ते सोकतील. काय आता काजूचं हे लागता लागता हे होईल. बस थांबा थांबा थांबा.
खराब होतील ना, मोहर सगळे जातील ना.
हा बा, हा बा, थांब.
हे ऐकणार नाही. चला मंडळी, आपण पण चला मंडळी, लाईट वगैरे गेली आहे, आपण थोडीशी मोबाईलची बॅटरी किंवा ही बॅटरी पण वाचूया.
आता काढायचं नाही.
तर तुम्हाला उद्या सकाळी सगळं काय झालंय ते मी सांगतो तुम्हाला.